चाळीसगाव अंमली पदार्थ प्रकरण दुसऱ्या संशयिताला तामिळनाडूतून अटक, पोलीस अधिक्षक महेश्वर रेड्डी यांची माहिती. चाळीसगाव येथील महामार्गावर चोवीस जुलै रोजी सायंकाळी नाकाबंदीदरम्यान पोलिसांनी जप्त केलेल्या सुमारे पासष्ट कोटी रुपये किमतीच्या त्रेचाळीस किलो दोनशे अडुसष्ट ग्रॅम ॲफेटामाइन या अंमली पदार्थ प्रकरणात दुसऱ्या संशयित आरोपीला अटक करण्यात आली आहे. महालिंगम नटराजम असे अटक केलेल्या आरोपीचे नाव असून त्याला तामिळनाडूतून अटक करण्यात आल्याची माहिती पोलीस अधिक्षक महेश्वर रेड्डी यांनी शनिवारी दोन ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता पत्रकार परिषदेत दिली आहे. या गुन्ह्यात अजूनही इतर तीन संशयितांचा शोध सुरू असल्याचे त्यांनी नमूद केले आहे.
काय स्टोरी पूर्ण?
चोवीस तारीख सायंकाळी जे अ, चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कन्नड घाटचं जवळपास आम्ही एका गाडी इंटरसेप्ट केलं होता. त्या गाडीतून आम्ही त्रेचाळीस के जी ॲम्फेटामाइन जप्त करण्यात आलेलं होता. त्याची पूर्ण किंमत होतं चौसष्ट करोड अठ्ठ्याण्णव लाखाचा. आणि त्याच्यामध्ये स्पॉटवरती जे ड्रायव्हर होता अ, अबुल असीम अबुल, त्याला ते दिवशी आम्ही अटक करण्यात आले होते. मग अ, आरोपींच्या तपासादरम्यान दे दिलेल्या माहितीनुसार आम्ही चार पथक तयार करण्यात आले होते. एक पथक दिल्ली, एक पथक मध्य प्रदेश, एक बेंगलूर आणि एक अ, नागपट्टणम तमिळनाडूत पाठवण्यात आले होते. मग अ, एका पथक जे नागपट्टणम तमिळनाडूत गेलेलं पथक जे पुढचं इन्फॉर्मेशन आहे, म्हणजे जे माणसं ही पूर्ण ड्रग्सचं सूत्रधार आहे, किंगपिन आहे, त्यांना एक माणसाला आम्ही अटक करण्यात आलेलं आहे. त्या माणसाचं नाव होतं महालिंगम आणि त्यांना नागपट्टणममधून अटक करण्यात आलेलं आहे आणि त्यांना काल चाळीसगाव कोर्टात प्रोड्यूस केलं आणि त्या पाच दिवसाचं पी पोलीस कस्टडी भेटलेलं आहे.
सर, त्यांचं बॅकग्राऊंड कसं आहे म्हणजे?
ह्याचं जे अ, महालिंगमचं बॅकग्राऊंड असे आहे की त्यांच्या विरुद्धात आतापर्यंत बारा जुने गुन्हे आहे, त्याच्यापैकी दोन तीन एन डी पी एसचे गुन्हा देखील आहेत.
नेमकं कुठे जात होतं सर हे ड्रग्स? कुठून नेमकं कोणत्या ठिकाणी जात होतं?
आतापर्यंत जे तपास अ, मध्ये ही निष्पन्न झालं की ही जे माणसं आहे, ड्रायव्हर आहे, अ, दिल्ली आणि हरियाणा बॉर्डरमधून ह्या पार्सल घेतलं होतं ड्रग्सचं आणि त्यांना पूर्ण ट्रान्सपोर्ट करण्याची जबाबदारी होता. ही ट्रान्सपोर्ट करून जे कर्नाटका तमिळनाडू बॉर्डरपर्यंत त्यांना ट्रान्सपोर्ट करायचं होतं आणि तिथून पुढचे माणसं घेऊन जाणार होते.